जेव्हा तुझं न माझ जुळ, पाणी थेंब थेंब गळ, वर ढगाला लागली.
काय हो तुमचं?
काय?
रोज रोज गाणे म्हणत राहता, एवढंच काम आहे तुम्हाला फक्त. मी तर काम करून करून थकली. झाडू मारला, फरची पुसली, भांडे घासले, कपडे धुतले, स्वयंपाक केला. हा, हेच करत राहू मी दिवसभर? हा, कवडीची मदत नाहीये तुमची मला, कवडीची पण नाही.
अ- अगं तू आवाज दे ना, मी करेल ना मदत तुला.
किती आवाज देऊन थकली मी. उठला का माणूस, हलला का जागेवरनं?
अगं ते गाणे गुणगुणत होतो ना, आवाज आला नाही.
हा ना, हा झाडू दिसतो ना झाडू, जेव्हा पडेल ना झाडू अंगावर मग समजेल तुम्हाला.
ए ए
हे बघा, मी ना इतकी थकली ना काम करून करून, इतकी थकली आहे
हो हो हो.
की मी आता काम करणार नाही.
मग कोण करेल?
कोण करेल?
हा.
एक काम करा, तुम्ही पण करू नका, मी पण करत नाही.
हं. हा. बापरे, दोघं उपाशी राहते का मग?
कस काय उपाशी राहणार आहे? नोकर लावा ना.
नोकर?
हो, नोकर पाहिजे मला आता कामाला. एवढे काम करून करून थकते मी रोज, एक मिनिट मला स्वतःसाठी भेटत नाही.
एक काम कर ना, अ, नोकर नको ठेवू, अ, आपण आहे ना एखादी कामवाली पाहू, मस्त सुंदर. <laughs> आलंय बा.
हो ना, म्हणजे तुमच्यासाठी रस्ता मोकळा. आ?
अगं नाही का, कामाला कामाला ठेव असं.
आणि मी बाहेर गेल्यावर तुम्ही तिच्या मागे पुढे फिरशाल नाही का?
नाही का, नाही नाही, मी पण बाहेर निघून जाईल ना.
मज्जा मारायला मोकळं पाहिजे तुम्हाला वारं, नाही का?
नाही का, तसं नाही, तसं नाही.
हे बघा, घरात नोकर पाहिजे, समजलं? नोकरानी ठेवणार नाही मी, समजलं का?
हो हो हो.
हा.
नोकर ठेवायचा का?
हो.
बरं, मग आता तर नोकर कुठं शोधायचा? आता माझी ओळखी नाही, काही नाही, मी कुठं शोधू नोकर, सांग बरं. हा.
शोधायची गरज नाहीये. माझ्या मैत्रिणीच्या घरी एक नोकर काम करायचा, ती पेमेंट जास्त देत नव्हती म्हणून त्याने काम सोडलं.
हा. हम्म. हम्म. बर.
त्याला बोलवून घेऊ मग आपण, ठीक आहे?
अगं पेमेंट जास्ती देत नव्हते म्हणून त्याने काम सोडलं, मग तो आपल्याकडून पेमेंट जास्त घेईल ना.
बोलू द्या मला त्याच्याशी, तुम्ही चुप बसा.
हा, कमी पेमेंट घेणारा नोकर पाय बाई. हा, इथं आपले वांदे तू.
हॅलो.
हॅलो.
मी काय म्हणत होते की तुम्ही माझ्या मैत्रिणीच्या घरी काम करायचे ना?
हम्म, हा करायचो ना, पण सोडलं मी आता ते काम.
अच्छा. हा, तर माझ्या घरी पण एक कामाला माणूस पाहिजे होता मला. सगळे कामं करेल बुवा घरातले, झाडू मारेल, फरशी पुसेल, भांडे घासेल, कपडे धुईल.
हो मग करेल ना, पण अं, तिकडं मी काम का सोडलं तुम्हाला माहिती आहे ना?
हो, ती पेमेंट कमी द्यायची ना तुम्हाला?
हा, तिथं पंधरा हजार होता पेमेंट, पण माझं डिमांड वीस हजाराचं होतं. मग तुम्ही वीस हजार जर द्याल तर मग मी येईल, नाही तर मग उगाच अं, मी घरीच चांगलं आहे.
वीस हजार ना?
हो, वीस हजार.
वीस हजार?
आवाज कमी करा.
अरे वीस हजार अं, कुठं पेमेंट असतं का नोकराला?
चुप चुप.
ए नाही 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 बरं का, माझ्या डोक्याच्या बाहेर आहे का हे गणित?
वीस हजार ना?
हो.
हा, देईल मी तुम्हाला वीस हजार.
बरं ठीक आहे.
एक काम करा, मी तुम्हाला व्हॉट्सअपला ॲड्रेस पाठवते.
दहा बोल, दहा दहा बोल ना.
हा, तुम्ही येऊन जा घरी.
पाच बोल, पाच.
हो ठीक आहे.
अरे माणसा, हा पाच हजारात कुठे नोकर भेटतो का?
अरे बाई ऐक, अगं तीस हजार मला पेमेंट आहे, त्याला वीस हजार गेल्यावर काय खाली घंटा उरेल काय?
दहा हजार उरता ना, त्याच्यात दाखवायचं घर, समजलं का? आणि तो नोकर इथंच राहील, इथंच खाईल, समजलं का?
अरे बाप रे बाप,
हा.
अवघड आहे बाई, तुला अवघड आहे.
हे बघा, माझ्या शब्दाच्या पुढे जाऊ नका.
नाही नाही नाही.
हा, आणि आता मी थकली खूप, तुम्ही एक काम करा, झाडू मारून घ्या.
आता झाडू मारू काय?
हा, मा मारता का नाही?
मारतो मारतो बाई.
हा.
तिच्या आईला ही सुंदर बायको करून डोक्याला ताप करून घेतला. काय डिमांड करील आणि किती जीव घेईल काही सांगता येत नाही.
झाडू मारता का नाही?
मारतो ना मारतो ना. वीस हजाराचा नोकर लावला हिने डायरेक्ट. आईला लोक दोन दोन चार चार हजारात नोकर लावतात, तिने आज वीस हजाराचा नोकर लावला.
मग तो नोकर सगळं काम करणार आहे.
आईला लय अवघड झालं. विचार कर बर का चांगला,
आवाज.
पैसे शिल्लक पडणार नाही, रस्त्यावर यायची वेळ येईल.
मग जास्त काम करा, अजून कमवा, पण रिकामे काम बोलू नका मला, समजलं का?
हो का? अजून काम होतो, जातो मरून, राहील दा तुरा खाली मग. बापरे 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 बापरे
मरून जा, तुमच्या पेन्शनवर घर चालवेल मी.
बापरे बाप बाप बाप, अवघड आहे भाऊ, अवघड आहे. तिच्या आईला असं वाटतं ना हिचा गळा दाबून द्यावा, जीव घ्यावा हिचा.
या तर दाबत गळा, मी दाबते का तू मी दाबता बघू ना.
अगं अरे तुला नाही बोललो, पस्तावा झाला, पस्तावा द्यावा.
आली आली.
अ, तुम्हीच फोन केला होता ना?
हो हो, या हो इकडे.
कशाला?
नोकरला पाहिला.
आला का नोकर?
हो. आता त्याची पप्पी घेता का?
हा नोकर आहे?
हो.
एवढा हँडसम?
हा मग, म्हणून तर मी एवढा चार्ज लावतो वीस हजार रुपये.
चार्ज लावतो?
हा.
हा, पेमेंट घेतो असं?
हा.
हा, पेमेंट घेतो वीस हजार रुपये.
हा, म्हणजे हँडसम आहे म्हणून का?
हो. हो.
हो.
<laughs> घे ठेवून मग याला.
काम करायला ना.
हा, मग सगळे काम जमतील ना?
हो, मग सगळे कामं करतो मी.
धुणं भांडी स्वयंपाक?
हो, सगळं फरची बिरची झाडू.
तुम्हाला जे जमत नाही ते पण त्याला जमेल.
माझ्या शेतातलं काम बी जमेल ना?
मी शेतातलं काम नाही करत, आपलं घरातल्या कामाचं बोलणं झालंय, घरातलं काम करेल मी, शेतातलं न येतं त्याचं काम नाही करणार.
बरं ऐक, हे बघ, काम तर सगळे झालेले आजचे.
हम्म, हम्म.
तर एक काम कर, तू माझे पाय दाबून दे आणि तुम्ही जाओ काहीतरी खायला घेऊन यावा, भाजे बिजे घेऊन या जा थोडंसं मार्केटला जाऊन.
ए बाबा, ए अरे काय करतो? प- प- हात वर कशाला नेला रे? हा,
नाही, मग आता पाय दाबायला लावलं तर पूर्णच पाय दाबणार आहे ना.
अरे मूर्ख, ग- गुडघ्याच्या खाली दाब पाय.
अहो काय बोलताय, पाय इथपर्यंत असतो.
बर.
पाय पार इथपर्यंत राहतो, मला सगळं माहिती आहे, पण दाबू नको. ऐ, तू प- पाय बी दाबतो का?
हो, मग आता रिकामा बसलोय तर सगळे काम करतो मी.
तुला माहित होतं का?
हो.
वर हात नको नेऊ.
हा, इथपर्यंतच दाबतो.
हे गुडघ्याच्या खाली दाबायचे पाय.
हम्म.
हा हा.
इथपर्यंत दाब, इथपर्यंत, इथपर्यंत दाब आणि थोड्यात माझी पूर्ण बॉडीची मालिश करून दे.
अरे तू ब- काय अशी कानामागे लावेल ना तुझ्या, चार चार वेळा सांगू राहिलो मी. ए, याला दे काढून बाहेर.
अहो चांगले पाय दाबतोय तो, असं काय बोल.
अरे वर वर येऊ राहिला, तुला अक्कल आहे का? हा, माझ नजरेसमोर असं घडतंय ना.
त्यांनीच सांग
जाऊ दे रे बाबा, गुडघ्याच्या खालून दाब रे.
त्यांनीच सांगितलं इथपर्यंत दाब म्हणून, असं दाबत होतो.
अरे मी सांगतो ते कर, पैसे माल द्यायचे तुला.
हो.
काय तर तमाशा मारू, काय नोकर घेतला का?
तुम्ही जाताय का आता भाजीपाला घेऊन या वा.
नोकर वाटून नाही राहिलं मला.
मॅडम, मी मालिश पण छान करतो, करून देऊ मालिश?
ओ काय दाबून झाले की.
मालिश बिलिश करायची नाही बरं का, तुला सांगून देतो, नाही तर आजच काढून देईल तुला. फक्त घरातले काम कर आणि गुडघ्याच्या खाली पाय दाबत जा फक्त.
अहो, मला जे येतं ते सांगितलं मी आता.
करू नको छानपणा.
हो. ठीक.
लय पुढचं आहे. ए
जावा पटकन, आवरा पटकन, भाजीपाला घेऊन या जा.
नीट बोल ना, त्याच्या समोर अपमान होतो ना.
तसं तुमचा कोणता मान आहे एवढा?
वरती येऊ नको.
हो, इथपर्यंत दाबू ना?
हा
इथपर्यंत दाबतो, इथपर्यंत दाबतो.
अहो जा ना, काय डोकं लावताय तुम्ही? मला समजतं ना, मी बोलते ना त्याच्याशी. जा तुम्ही निघा.
बा, तरुण आहे तो, वरपर्यंत हात आला तर गडबड होईल. नीट जरा लक्षात घे, डोकं चालव जरा.
हात लावला तुम्ही मला, जाता काय तू? दार लाव, दार कडी लाव दाराला. बस बस. बरं झालं ना तुला इकडे कामाला बोलवलं मी.
हो.
बरं झालं मी तुला फोन करून आधीच सांगून दिलं होतं की असं असं बोल फोनवर.
हा ना, आपल्याला टाइमच भेटत नव्हता भेटायला.
हा ना, तो म्हातारा मला बाहेरच जाऊ देत नाही.
हम्म.
दिवसभर इतकी काम करून करून वैतागते ना. आपण दोघं पटकन काम आवरून रोमॅन्स करत जाऊ रोज.
हा, फक्त तू तुझ्या नवऱ्याला बाहेर पाठव.
हो, आपले कामं झाले का मग मी माझ्या नवऱ्याला बाहेर पाठवून देत जाईल. आणि तो तसा पण कामालाच जातो ना दिवसभर.
हा, काय काय एवढा म्हातारा आहे, त्याच्याकडनं काही होतं का?
त्याच्याकडनं काहीच होत नाही रे, म्हणून तर तुला बोलवलं ना मी.
हा, ते तू बोललीच होती मला.
माझी सगळी गरज तू पूर्ण करायची.
हम्म.
या बायकोने लय काम वाढून दिले, मला लय टेन्शन यायला लागलं. जवान नोकर ठेवला, मला तर भीतीच वाटू राहिली.
आता रोज आपण असंच प्रेम करत जाऊ.
हा,
तो म्हातारा झालाय ना, माझ्याकडे माझी काहीच अपेक्षा पूर्ण करत नाही तो.
त्याच्याकडनं होत काय असेल ग, म्हातारा एवढं.
ते काय ना, घरच्यांच्या जबरदस्तीमुळे मी त्याच्याशी लग्न केलं.
हो,
तो कायच गरज पूर्ण करतो माझी.
तेच ना मग, म्हातारा झालाय पूर्ण, कायच होणार त्याच्याकडनं.
तुझ्यासारखाच आला वाटतं. तुझ्या किचन मध्ये, मी दरवाजा उघडते. अहो आले का तुम्ही?
अं, हे फारच चोळामोळा झालं नाही का?
हो ते तुम्हीच गी- जाताना करून गेले होते ना?
हा? हे मी चोळामोळा करून गेलो.
हो मग.
असं.
नोकर चांगला भेटला. हा, सगळी कामं व्यवस्थित करू राहिला.
हो, सगळे काम करतो तो व्यवस्थित. तुम्ही गेले ना तर जाळे काढले त्याने, झाडू मारायला लागला.
हा हो ना,
हो.
म्हणजे तुला आवडला ना तो?
हा, मला पण आवडला असेल ना.
नाही नाही, मला आवडायचं जाऊ दे ग, तुला आवडला पाहिजे. तुझ्या मनासारखी सगळी कामं झाली ना मग मला बरं वाटतं नाही का? तुझी चिडचिड होणार नाही ना.
हा हा.
झालं का झाडून झालं?
हा झालं नाही काय.
नाही त्याच ठिकाणी चार चार वेळा झाडू मारायला तू. हा
अहो, मग नीट झाडू मारतो तो, त्याला काय बोलता तुम्ही?
इकडे इकडे थोडं दोन मिनिटं ये ना बैस. चांगलं काम करतो तू. हा हा
हो, सवय ना मला.
लोकांच्या घरात घुसतो. हा
मग अहो, घरात तर यावं लागेल ना काम करायला.
काय करत होते तुम्ही घरामध्ये? काय करत होते?
काय करत होता? अहो, मी ल- झोपलेली होती आणि तो झाडू मारत होता.
काना मागे देऊ का एक? हा थोबाड फोडील थोबाड. खोटं बोलायचं नाही, खरं खरं बोल. काय करत होते तुम्ही दोघं?
अहो, असं काय दमदाटी करताय तुम्ही माझ्या आवाज का बरं वाढवताय?
तो आवाज वाढत नाही, अजून खूप मोठा होणार आहे आवाज. सगळ्या गल्लीला ऐकू जाईल एवढा मोठा आवाज होईल आता. बोल, काय करत होती तू? हा
काहीच नाही करत होते मी.
खोटं बोल नको. मी आहे ना सगळं ऐकलं, दाराला कान देऊन आहे ना सगळं ऐकलं. काय मी म्हातारा आहे, हा मी गरज तुझी पुरी करत नाही, त्याच्यामुळे मी तुला बोलून घेतलं. म्हाताऱ्याला ड्युटीला पाठवू, मग मस्त आपण मजा करू. हे काय? हा म्हणजे एवढा नवऱ्याशी खेळते तू? एवढा मोठा खेळ सुरू केला तू? हा
हा, मग तुम्ही म्हातारे आहेत ना, तुमच्याकडनं काय पूर्ण होतं माझी गरज?
तुझी हिंमत कस काय झाली असं बोलायची? हा माझ्याशी खोटं बोलून बॉयफ्रेंडला घरात घेतलं आणि मला म्हणे मला घरात नोकर पाहिजे. हा चल चल. का रे तुझी बी कस काय हिंमत झाली रे? का रे ए हा कस काय हिंमत झाली तुझी?
मा
हा फोडू का नाक तुझं?
अहो मी नव नाही.
हा कस काय हिंमत केली तू घरात यायची?
अहो माझा काही संबंध नाही आहे, मी नव्हतो येणार.
हा
आता ती म्हणे की माझ्या म्हाताऱ्या नवऱ्याकडनं काही होत नाही, मी तुला चान्स देते म्हणे. मग मला चान्स भेटला तर मग मी आलो.
मी त्या प- पैशांसाठी नव्हतो आलो. हिने मला खोटं बोलायला लावलं.
म्हणजे सगळं षडयंत्र तुझं होतं काय? चाल निघ तू इथून आणि इथं दिसायचं नाही परत हा.
हो.
नाही तर मी तुला पोलिसात जमा करीन, सांगून देतो. हा, हातपाय तोडून टाकीन. चल निघ निघ. काय हिंमत करता काय माहिती हे तरुण पोर. हा, डोकंच चालत नाही. खरी हिंमत तर तुझी आहे, तू दोषी खरी. हा, लाज नाही वाटत तुला काय ग? आता तू इथं राहायचं नाही.
नाही हो, मी कुठं जाऊ?
कुठे जाऊ म्हणजे तुझ्या घरी जायचं, माहेरी, आणि यायचं नाही इकडं परत.
मी सगळे काम करून गेल. मी आता कोणताच नोकर बिकर नको मला.
नाही नाही, मला काम बी नको, तू बी नको, आणि कोणीच नको मला आता.
तुम्ही प्रेम करता ना माझ्यावर, असं नका करू.
नाही, विश्वास उडाला माझा, विश्वास उडाला. बाई बाई बाई, म्हणे मला नोकर पाहिजे, तू बॉयफ्रेंडला घरात घेतलं, मजा करू राहिली.
मी तुमचं मी तुमचं सगळं ऐकेल.
नाही, तू निघ.
मी तुमचं सगळं ऐकेल ना.
नाही नाही नाही, माझ म्हणजे मी एवढा खर्च करतो, पैसा कमवतो आणि तू हे उद्योग करती.
नाही ना हो.
चल निघ, तुझ्या घरी जायचं, यायचं नाही परत.
नका ना, नाही सोडा मला, मी नाही जाणार.
चाल. नाही, मी मार दिला, अजिबात मला चालणार.
नाही नाही नाही, मला नाही जायचं.
ग हे बघ, फार मोठी चूक केलेली तू. हा, मला म्हातारा म्हणते, माझ्या जीवावर जगते, मला म्हातारा म्हणते आणि अजिबात चालणार.
नाही नाही जाणार.
चाल चाल, यायचं नाही परत. हा, चल निघ निघ. मला फसवता काय? आता जाय तू, तुला किती पोचतो पाहू, याच्यात किती ताकद आहे पाहतो मी. एवढा धोका माझ्या सोबत, बाप रे बाप. नकोच बायकोच नको. पाहतो आता किती दिवस राहते त्याच्याबरोबर.